आजूबाई कॉम्प्युटर आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमच्याकडे सर्व प्रकारचे ऑनलाईन अर्ज, पीक विमा, पॅन कार्ड, ई श्रम कार्ड, नामांकित कंपनीचे मोबाईल, सर्व प्रकारचे ऑनलाईन कामे करून मिळेल. प्रोपायटर मुरलीधर कृष्णा काळे व चेतक फोटोग्राफी आन्वा. आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संपर्क नंबर 8975018543. ठिकाण मारुती मंदिराजवळ, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.